स्वच्छ सर्वेक्षण अभियानात देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्ड देशात दुसऱ्या तर राज्यात प्रथम स्थानी. देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डाने स्वच्छ देवळाली, सुंदर देवळाली, हरित देवळाली या घोषणेनुसार साजेसे काम केले आहे. केंद्र सरकारच्या स्वच्छ सर्वेक्षण अभियान दोन हजार तेवीसमध्ये देशात दुसरा तर राज्यातील कॅन्टोन्मेंट बोर्डामध्ये प्रथम क्रमांक पटकावला आहे. दरवर्षी देशभरात स्वच्छ सर्वेक्षण अभियान राबवण्यात येते. एकूण बासष्ट कॅन्टोन्मेंट बोर्डापैकी देशात देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डाने त्यांच्या श्रेणीत दुसरे स्थान मिळवले आहे. तसेच महाराष्ट्रात प्रथम क्रमांक पटकावला आहे. देवळाली कॅन्टोन्मेंटने दोन हजार तेवीसमध्ये अभूतपूर्व कामगिरी केली आहे. दोन हजार वीसमध्ये स्वच्छ भारत अभियानात घसरलेला क्रमांक लक्षात घेऊन बोर्डाचे प्रशासन यांनी स्वच्छतेबाबत विशेष मोहीम राबवण्यासाठी काम केले. कामकाजात सुधारणा केली. दोन हजार तेवीसच्या सर्वेक्षणात चांगली रँक मिळवण्यासाठी संपूर्ण टीमने संयुक्तिक काम केले. सफाई कर्मचाऱ्यांच्या मदतीने मंडळाच्या सदस्यांनी यशाचा आलेख उंचावला. घरोघरी जाऊन कचरा गोळा करणे, कचरा वेचण्याचे ठिकाण विकसित करणे आणि स्वच्छता व स्वच्छतेबाबत रहिवाशांमध्ये जनजागृती करणे यांसारख्या विविध पद्धती राबवल्या. देशभरात महू कॅन्टोन्मेंट बोर्डाने कॅन्टोन्मेंट श्रेणीत प्रथम क्रमांक पटकावला आहे. शहरांतर्गत इंदूरने सर्वेक्षणात पाचव्यांदा इंडियाज क्लीनेस्ट सिटीचा किताब पटकावला. देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डचे विद्यमान मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर राहुल गजभिये, आरोग्य अधीक्षक अमन गुप्ता, आरोग्य निरीक्षक शिवराज चव्हाण, अतुल मुंडे, एस बी एम तांत्रिक सल्लागार शाजीब सय्यद याशिवाय कायमस्वरूपी व कंत्राटी कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी जाऊन कचरा गोळा करणे, त्याची योग्य ती विल्हेवाट लावणे या कामी शर्थीचे प्रयत्न केले. त्याचे यशस्वी फलित नुकत्याच जाहीर झालेल्या निकालातून दिसून आले. दरम्यान या कामगिरीचे श्रेय बोर्डाचे अध्यक्ष, आरोग्य अधीक्षक अमन गुप्ता आणि शहर स्वच्छ आणि हरित ठेवण्यासाठी समर्पितपणे काम करणाऱ्या सर्व स्वच्छता कामगारांना जाते. यापुढे ही स्थिती सुधारण्यासाठी कठोर परिश्रम करीत राहू यापुढे ही स्थिती सुधारण्यासाठी कठोर परिश्रम करीत राहू अशी प्रतिक्रिया देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डाचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर राहुल गजभिये यांनी दिली. त्याचप्रमाणे आरोग्य अधीक्षक अमन गुप्ता आपली प्रतिक्रिया देताना म्हणाले की गतवर्षी जेव्हा मी आरोग्य अधिकारी म्हणून जॉईन झालो तेव्हा मला या सर्वेक्षणाची माहितीही नव्हती. जेव्हा माझी संपूर्ण वार्षिक सर्वेक्षण प्रक्रियेशी ओळख झाली तेव्हा मी ठरवले की देवळालीकरांसाठी काहीतरी करायचे आहे. आम्ही परिस्थिती सुधारण्यासाठी तांत्रिक गोष्टींवर लक्ष केंद्रित केले, स्वच्छतेच्या शाश्वत प्रणालीवर लक्ष केंद्रित केले आणि रहिवाशांमध्ये त्याबद्दल जागरूकता निर्माण केली. शहरातील नवीन कचरा पॉईंट विकसित करून घरोघरी कचरा गोळा केला. यामुळे आम्हाला देशात दुसरे स्थान प्राप्त झाले. हे यश संपूर्ण टीमवर्कचे आहे अशी प्रतिक्रिया अमन गुप्ता आरोग्य अधीक्षक यांनी दिली. सन दोन हजार एकवीसपासून राज्यात पहिला क्रमांक कायम.
आरोग्य कर्मचाऱ्यांकडून स्वच्छ सर्वेक्षणमध्ये केलेल्या मेहनतीचे फळ असून त्यासाठी बोर्डाचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर राहुल गजभिये यांचे वेळोवेळी मिळालेले मार्गदर्शनाखालीच देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डाने उत्तुंग कामगिरी केली, अशी प्रतिक्रिया आरोग्य निरीक्षक शिवराज चव्हाण यांनी व्यक्त केली. देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डाने स्वच्छ सर्वेक्षणमध्ये दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस या साली महाराष्ट्र राज्यात पहिला क्रमांक कायम ठेवला आहे. त्याद्वारे देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डाचे नाव गेली तीन वर्ष राज्यात आघाडीवर आहे. एबी न्यूजसाठी प्रमोद रहाणे, Devlalicamp, Nashik.